संघर्षातून सत्ता मिळवूच! नेवासात वंचित बहुजन आघाडीची आक्रमक आढावा बैठक, सत्ताधाऱ्यांवर तोफ डागली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी वंचित बहुजन आघाडीने रणधुमाळी सुरू केली असून, नेवासा शहरातील हॉटेल प्रणाम हॉलमध्ये पार पडलेल्या तालुका आढावा बैठकीत आघाडीने आपली निवडणूक रणनीती ठामपणे मांडली. विविध पक्षांवर टीकास्त्र डागत आघाडीच्या नेत्यांनी संघर्षातून सत्ता मिळवण्याचा निर्धार व्यक्त केला. या बैठकीला वंचित बहुजन आघाडीचे मार्गदर्शक आदरणीय प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली प्रमुख नेते उपस्थित होते. महासचिव अनिल जाधव, युवक जिल्हाध्यक्ष प्रवीण आलाट आणि जिल्हा उपाध्यक्ष विजय गायकवाड, तालुका अध्यक्ष पोपट सरोदे आदींच्या उपस्थितीत ही बैठक अत्यंत आक्रमक आणि निर्णायक ठरली. तालुका अध्यक्ष पोपटराव सरोदे यांनी स्पष्ट केले की, काँग्रेस, शेतकरी संघटना व अनेक लहान मोठे पक्ष एकत्र येऊन ही निवडणूक लढवणार आहेत. संघर्षातूनच सत्ता मिळवायची आहे, आता मागे हटायचं नाही, असा रोखठोक इशारा सरोदे यांनी दिला. महासचिव अनिल जाधव यांनी आगामी निवडणुका कशाप्रकारे नियोजनबद्धपणे पार पाडायच्या, कार्यकर्त्यांना कोणती भूमिका बजवायची याची विस्तृत माहिती दिली. त्यांनी विरोधी पक्षांवर जोरदार टीका करत निवडणुकांमध्ये खोट्या आश्वासनांची साखळी देणाऱ्यांना आता जनता ओळखते, असे ठणकावले. जिल्हाध्यक्ष प्रवीण आलाट यांनी भाजपवर तीव्र टीका करत स्थानिक विकासाच्या मुद्द्यावर भाजप अपयशी ठरल्याचा आरोप केला. जिल्हा उपाध्यक्ष विजय गायकवाड यांनीही जुन्या निवडणुकांतील कटकारस्थानांचा उल्लेख करत काही माजी आमदारांवर थेट आरोप केले. शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष अशोकराव काळे यांनी या निवडणुकीत एकत्र येऊनच लढणार आहोत, वरिष्ठांशी चर्चा सुरू आहे, असे जाहीर केले. यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या रणनीतीला आणखी बळ मिळाले आहे. या बैठकीत नवनी नेवासा शहराध्यक्ष रवी जाधव यांची निवड जाहीर करण्यात आली व त्यांना अधिकृत निवडीचे पत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच अँटी करप्शन ब्युरोच्या अधिकाऱ्यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीने आता निवडणूक रणभूमीवर उतरायचा निर्धार केला आहे. समाजबांधव एकत्र येऊन लढले तर सत्ता आपल्या दारात येईल, असा विश्वास आघाडीने व्यक्त केला. यामुळे स्थानिक राजकारणात खळबळ उडाली असून इतर पक्षांचीही घडी विस्कटण्याची शक्यता आहे. समवेत नेवासा तालुका, नगर जिल्ह्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: जिल्हा प्रवक्ता श्याम शिरसाट, वंचित आघाडी राहता तालुका सदस्य साहिल जाधव, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष बादल परदेशी, तालुका महासचिव संदीप काकडे, गौरव नेमाने, युवक तालुका उपाध्यक्ष योगेश गायकवाड, बाबासाहेब आलाट, संघटक उत्तम सकट, अरुण जाधव, विकास बर्डे, तालुका उपाध्यक्ष दीपक सरोदे, संतोष कासोदे, सचिन साठे, उत्तम बोर्डे, नितीन बोर्डे, सुनील हिवाळे, ज्ञानेश्वर साठे, माऊली शिंदे, बापू जाधव, सुभाष खरात, दत्तू चव्हाण, बाळू मोरे, रवी जाधव, आकाश इंगळे, राजू पठारे व anti corruption bureau team Sagar Chakranarayan, Avinash Naik, Kanif Satpute, Dnyaneshwar Naik, Prashant Satpute, Nikhil Kakade, Mahesh Pawar व इतर तालुक्यातील व जिल्ह्यातील कार्यकर्ते उपस्थित होते.
असे पक्ष असतील, संघटना असतील, अगदी एखादी ग्रुप जरी असेल ना, त्याच्यासोबत सुद्धा आम्ही युती करायला तयार आहोत.
आज वंचितच्या वतीने आपण इथं प्रणाम हॉलमध्ये आढावा बैठक ठेवण्यात आली आहे. तरी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका वंचित बहुजन आघाडी अनेक पक्ष घेऊन लढणार आहे, असं आज आपण सर्वांना सांगितलं आहे. तरी वंचित बहुजन आघाडी म्हणावा तसा इथं बोलबाला नाही नेवासा तालुक्यामध्ये, त्या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे?
आज अशी परिस्थिती आहे की वंचित बहुजन आघाडीचा बोलबाला हा दिसत नाही, परंतु तुम्ही बघितलं असेल की तुम्हाला लोकसभेला जे मतदान झालं, नेवाशाचं असू द्या किंवा नेवासा हा प्रस्थापितच आहे, इथे या ठिकाणी प्रस्थापित आमदारांचे जे पुतळे त्याच्या विरोधात बोलायची गाणंच नव्हती, तरी 10,000 पुढे मत आहेत लोकसभेला, 13,000. त्याच्यानंतर कोपरगावला ते काळे कोळे तिथं प्रचार सुद्धा करून देत नव्हते, तिथं 18,500 मत. म्हणजे बाळासाहेबांना मानणारा आणि या ठिकाणी जो सुशिक्षित मतदार वर्ग आहे तो या ठिकाणी मानणार आहे, परंतु या ठिकाणी फक्त कार्यकर्त्यांना जाऊन त्यांना भेटण्याची गरज आहे. आणि आज ती आढावा बैठक त्याच्यासाठीच होती की आपल्या कार्यकर्त्यांनी लोक वाट पाहत आहेत की वंचितचे कार्यकर्ते कधी येतील. फक्त आज हेच सांगायचं होतं का वंचितच्या कार्यकर्त्यांनी आता मतदारापर्यंत जायचं.
आता भाजप आणि जे ऑपोजिट जे पक्ष आहे तुमच्या विरोधात, त्या बाबतीत आपलं काय मत आहे?
आम्ही भाजपचं ऑपोजिट नाही समजत, तर हे सारे एकाच नाण्याची बाजू समजतो. कारण या ठिकाणी जनसुरक्षा विधेयकाला सगळ्यांनीच पाठिंबा दिला. त्या वक्फ बोर्ड मुस्लिम समाजाचं आलं होतं त्यावेळेस काय केलं, निघून गेले, वर्कआउट केलं त्यांनी. म्हणजे तुम्ही इनडायरेक्टली त्यांना पाठिंबा दिला ना, तुमचं मत नाही नोंदवलं, म्हणजे तुम्ही सारे एकच आहे. मुस्लिमांचे, बहुजन, दलितांचे, आदिवासींचे हे सारे पक्ष दुश्मन आहेत. तिथं फक्त वंचित बहुजन आघाडीच्या या साऱ्या आपल्या बहुजनांचं या ठिकाणी राजकारण करतो आणि त्यांना संरक्षण पण देऊ इच्छितो.
वंचित बहुजन आघाडीची साधा पुढे फलक सुद्धा दिसत नाही आपला, कोणत्याही चौकात नाही, कोणत्याही नेवासा तालुक्यामध्ये नाही. तर भाजपचा एवढा मोठा पक्ष आहे आपल्या समोर, तरी ही निवडणूक आपण कशा प्रकारे सामोरे जाणार?
आज अशी परिस्थिती आहे की तुम्हाला बऱ्याच जणांना किसन चव्हाण सर माहिती असेल. चव्हाण सरांचा जो या ठिकाणी पॅटर्न आहे तर तो काय आहे, घोंगडी बैठक आमचं ते चालू आहे. कारण या ठिकाणी कुठं बोर्ड लावायचा असेल तर आमच्या लोकांची गोरगरिबांची परिस्थिती आहे, बोर्डला खर्च होतो 2-2,500 रुपये, त्या ठिकाणी बाकीची व्यवस्था हे करू शकत नाही. परंतु आपले कार्यकर्ते गावागावात जाऊन अशी बैठक घेऊ शकतात. त्या बैठकीमध्ये प्रबोधन केल्यानंतर नावं लिहून घेतो आम्ही की या ठिकाणी तू अध्यक्ष, तू उपाध्यक्ष, असे 10-10 जणांचे गट तयार करू. ज्यावेळेस आमचा उमेदवार या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीला निवडून येईल तर ह्या गावातून तो जर पुढच्या गावात गेला तर कमीत कमी 10 लोक तरी त्याचं स्वागत करण्यासाठी राहतील, अशी व्यवस्था आम्ही आता निर्माण करतो.
आपल्याला 17 उमेदवार द्यायचा आहे. 17 ते 17 उमेदवार आपण तयारीचं नियोजन चालू आहे. आणि दुसरा मुद्दा, पंचायत समितीला 14 उमेदवार द्यायचे आणि जिल्हा परिषदला 7 उमेदवार द्यायचे. अशा पद्धतीने या तालुक्यामध्ये आपल्याला नियोजन करायचे. त्यासाठी हे आपण आज आढावा बैठकीचं नियोजन केलेलं आहे. जाधव साहेब आम्हाला खूप अडचणी तयार होतात तालुक्यामध्ये काम करत असताना. जर आम्ही एखादा कार्यकर्ता निवडला तर रात्रीतून त्याला काहीतरी आंघोळ दाखवून तिकडे नेलं जातो आणि त्याच्यावर दबाव आणला जातो, तू त्या वंचितच्या कार्यक्रमाला जाऊ नको, तू त्यांचं पद घेऊन अशी परिस्थिती या तालुक्यामध्ये आहे. एवढं काम करत असताना आमच्या डोक्यामध्ये साहेबांनी माझ्यावर जबाबदारी टाकून विधानसभेची उमेदवारी मला दिली. पैसे नसताना, आर्थिक परिस्थिती नसताना आम्ही लोकांसमोर जाऊन आम्ही काही वेळा वंचितचं नाव या तालुक्यातल्या कानाकोपऱ्यामध्ये नेण्याचं काम आमच्या या नेवासा तालुक्याच्या सर्व टीमनी केलेलं आहे. प्रथमतः या नेवासा तालुक्यातल्या सर्व टीमच्या मी या टीमला धन्यवाद देतो की आपण सर्वजण एकत्र येऊन आपण काम करताय. येणारी निवडणूक सुद्धा आपण सर्वांना सामोरं जाऊन आपल्याला एकत्र येऊन आपल्याला ही निवडणुकीला सामोरं जायचं आहे. याच्यामध्ये काही उमेदवार सुद्धा आपल्याकडे आज जाधव साहेब आहेत आणि या उमेदवार बी चांगल्या पद्धतीने उमेदवार आहे, पण काही काँग्रेसचे तालुका अध्यक्ष भेटले, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भेटले, इतर काही अन्य लोक आम्हाला भेटले का आपण बुवा जर तुमचा साहेबांचा आदेश असेल तर सर्वविचारी पक्ष म्हणून आपण सामोरं जाऊन आपण एकत्र निवडणूक करू अशी सर्वांची इच्छा आहे. तर त्या त्या अनुषंगाने आम्ही आज आढावा बैठक घेऊन एक बैठक झाल्यानंतर पत्रकार परिषद आम्ही घेणार आहोत. तर त्याच साहेबांच्या आदेशाने आणि आपल्या आदेशाने आम्ही समविचारी पक्ष सोबत घेऊन आम्ही निवडणूक लढवणार आहोत. याच्या व्यतिरिक्त तालुक्यामध्ये सामाजिक काम चांगल्या पद्धतीचं चालू आहे. पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, तुमचे तहसील कार्यालय असेल, तर सर्वांचे न्याय, सर्वांना न्याय मिळवून देण्याचे काम आमचं तालुका वंचित बहुजन आघाडी करीत आहे. सर्वांच्या सुखदुःखात आम्ही जात आहोत. एवढं काम आमचं तालुक्यामध्ये चालू आहे आणि एवढंच बोलतोय आणि माझे दोन शब्द.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मानणारे भरपूर आपल्याकडे समूह आहे. जोपर्यंत बाळासाहेब आंबेडकर या महाराष्ट्रामध्येच नाही पण आपल्या गोरगरिबांसाठी लढणारे जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला त्यांच्या विचारांवर चालणं गरजेचं आहे. मित्रांनो, की आपल्याला माहितच आहे की महाराष्ट्रामध्ये आता सध्याची परिस्थिती खूप भयंकर चालू आहे की आज हिंदुत्वाच्या नावावर आज इथे प्रत्येक जण एक वेगळ्या मार्गाने तिथे लढत आहे. तर आज आपल्या गोरगरिबांचे जे प्रश्न असतील, जे कामाचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव भेटला पाहिजे याचे प्रश्न असतील किंवा अनेक असे भरपूर ज्यांच्या हाताला रोजगार उपलब्ध नाहीये की ज्यांनी फक्त सांगितलं होतं की वर्षाला 2 लाख आम्ही रोजगार उपलब्ध करून देऊ, पण सध्या फक्त जे ते त्याच्या त्याच्या पद्धतीचं राजकारण पाहत आहे.
हॅलो. हा, बोल ना. नेवासा चाललो आहे. तिथं मीटिंग होती बादलसोबत. येतो ना एक अर्धा तास. बरं बरं, चालेल.
पण आज या भाजप सरकार विरुद्ध लढण्याचं जो माणूस आहे, जी ताकद आहे, जी धमक आहे, ती फक्त मित्रांनो कोणत्याही नेत्यामध्ये नाही, ती फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये आहे.
आपल्याला गोरगरिबांना न्याय मिळवून देण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हेच फक्त करत आहे. आत्ताच आपले हे ताजं उदाहरण जे जे आहे, जे परभणीमधलं.
तो काळाला रोखवा, कारण की आता खऱ्या अर्थाने तुम्हाला आम्हाला वंचिताला म्हातारी मेल्याचं कुंकू न धरता आता हा येणारा काळ आपल्याला रोखवायचा आहे. तो कशाच्या माध्यमातून रोखवायचा आहे का तो काळ आपल्याला सत्तेच्या माध्यमातून रोखवायचा. मग तुम्ही म्हणता सत्तेच्या माध्यमातून कसं? जर आपल्यातला नगरसेवक निर्माण झाला, सरपंच निर्माण झाला, पंचायत समिती सदस्य निर्माण झाला किंवा जिल्हा परिषद सदस्य निर्माण झाला, तर तो त्या गावाला, त्या गणाला, त्या गटाला तो न्याय देऊ शकतो. मग त्याच्यासाठी आपलं प्रत्येकाची एक नैतिक जबाबदारी का ज्या दिवशी ते इलेक्शन असताना लोकांना केंद्र समजून सांगणं का बाबा आता आपण 75-76 वर्ष आपण या प्रस्थापित व्यवस्थेच्या पाठीमागे फिरलो, पण प्रस्थापित व्यवस्थेला आता आपल्याला मुठमाती द्यायची. ते न सांगता न बोलता विचार विनिमय करून अशा छोटी खाणी बैठका लावल्या पाहिजे. गाव त्या ठिकाणी बैठक झाली पाहिजे, वाडी त्या ठिकाणी बैठक झाली पाहिजे. 10-10 5-5 लोकांना आपण एकत्र घेऊन बोललं पाहिजे का आता आपल्या वंचितांना, का आपल्या एका सर्वसामान्य शेतकऱ्याला जर खऱ्या अर्थाने न्याय पाहिजे आणि त्याचे डोळे पुसण्याचं काम जर आपल्यातला कार्यकर्ता तयार नाही झाला तर निश्चितच आपले डोळे कोणी पुसणार नाही. कारण की 2012 मध्ये जेव्हा याची प्रक्रिया चालू होती कुठली?
एक आश्वासन देतो का आपल्याला येणारा जो काळ आहे, जी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, आपण या ठिकाणी आल्हाट साहेब, जाधव साहेब वारंवार अशा नियोजन बैठका घेऊन आमचे नेते त्यांच्या कानावर घालू, कारण आता खूप पाळून हाणाच्या.
फुटले फुटले टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. आजही मी साक्षीदार त्या घटनेचा, आजही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्या की प्रस्थापित कानातल्या कानात बोलतात, ते आहे का हे ते हे. म्हणून अंकलचं व्यक्तिमत्व खूप मोठे. Thank you uncle. यानंतर युवकांचं आशास्थान.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.